हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर इथं पूजा वगैरे झालेली आहे आमची, निवद वगैरे माझ्या पप्पाला दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे पूजा वगैरे करतात. आणि अन्वीचं चाललंय मध्येच काहीतरी, तिचं टिक्का तर किती छान लावलाय तिने, स्वतःने लावला बघा, गोल एकदम मस्तपैकी छान असा टिक्का लावलाय तिने. तिचं मध्ये मध्ये चालूच होतं जायचंय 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 म्हणून घरी, तर त्याच्यामुळं तिथे थांबली आहे ती दरवाजात. तर आता चला मी घरी जाते.
सो गाईज, आता मी करते देव बिव धुवून घेते, कारण आहे ना आज आहे अक्षय तृतीया आणि आता स्वयंपाक करून आले घरून आणि मी देव धुते दुपारचे. <laughs> माझे हाल असे आहेत बघा. तर मम्मी गावाला गेली आहे माझी, त्याच्यामुळं म्हणलं मला पप्पाला निवद दाखवायचं होतं माझ्या पप्पाला, मग त्याच्यामुळं मला उशीर झाला आणि मी सकाळ सकाळी गेलते, 12च्या आत निवद दाखवावं लागतं. तर म्हणलं चला आता देव वगैरे धुवून घेऊ आणि मग घरचे कामं वगैरे करू. हे देव धुणं तर फार गरजेचं आहे. हार बीर आणलेला आहे मी आणि तसेच गेले होते मी, पूजा वगैरे केली नव्हती. आता स्वयंपाक वगैरे तिकडंच केला आणि इथं आणलं निवद आणलंय मी निवद दाखवायला इथं. <coughs> खरं तर इकडंच करायचं होतं, पण बहिणीने अर्धी तयारी करून ठेवली होती. म्हणलं आता चला सगळं तिकडंच करूया. आणि पप्पाला पण निवद वगैरे दाखवला आणि इथं पण आता निवद दाखवायला आणलाय. तर आता देव वगैरे धुते मी आणि मग तुम्हाला भेटते. चला अशा प्रकारे माझी पूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर देव वगैरे धुवून मस्त अशी पूजा वगैरे केलेली आहे मी. आता काय काम नाही आहे, आता कसं घरातलं काम करायला मोकळी झाले. आता निवद वगैरे दाखवते, मग त्याच्यानंतर चला पूजा वगैरे झाली, चला आता निवद वगैरे दाखवते.
हर महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्या साडी कशी दिसते मला नक्की कमेंट करून सांगा. तर आज आहे अक्षय तृतीया, सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. तर साडी घातलेली आहे मी, थोडा वेळ म्हणजे फक्त थोडा वेळ घातली आहे, मला नाही होत, आवडत नाही बिलकुल साडी. आणि जस्ट नॉर्मल अशी नेसलेली आहे, <coughs> हे बघू शकता तुम्ही. तर आता सगळं म्हणजे सगळं जस्ट काम वगैरे झालेलं आहे आणि सगळं काम वगैरे केलं, स्वयंपाक वगैरे केला मी. खूप राडा होता आज, खूप राडा होता. परत दुपारी आंघोळ वगैरे केली कारण गरमीने फार जीव बेहाल झाला. आणि आता जस्ट काम वगैरे झालं आहे, सगळं झालं, मग आरामशीर असं बसली, म्हणलं चला साडी वगैरे घालूया, काम नाही आहे तर आता सगळं काम वगैरे तर झालं. इथं आले, इथलं काम आवरलं, घरचं सगळं, तिकडचं मम्मीकडचं काम आवरलं. तर घराच्या दोन दोन जबाबदाऱ्या झाल्या. तर आता मम्मी गावाला गेली आहे, मग पप्पाला निवद तर माझ्या दाखवावं लागणार.
आणि त्याच्यामुळं मग मला जावं लागलं. बहीण पण जॉबला जाती, ती गेली 12 वाजताच. मग पण तिने लई मदत केली. काय मी एकटीने केलं, माझ्या एकटीने झालं पण नसतं. हां हां बघ नाही भूत. मग माझ्या एकटीने झालं पण नसतं तेवढं काम की मी एवढं सारं करावं, माझं खरंच झालं नसतं. पण तिने थोडीफार मदत केली, सगळं केलं तिने, अर्धं करून दिलं. आणि मग ते अर्धं करून दिलं म्हणूनच पटपट पटपट असं काम आवरलं माझं. नाही तर आतापर्यंत माझं काही काम आवरलं नसतं. मग इथलं पण केलं आणि तिकडचं पण केलं. तर असे हाल असतात, म्हणजे इकडचं पण करा, अजून इथले दोघं जणांची जिम्मेदारी, परत त्यांची, लय अवघड आहे. म्हणजे ती दररोज करायची, पण आज पोळ्यांचं एवढं येत नाही तिला. तिला काय मला पण येत नाही, पण आता थोडंफार कच्चं कच्चं काय ना शिकावं तर लागतं. लग्न झालं आहे, लग्नाच्या आधी चालायचं. मी म्हणायचे की मला पोळी आवडत नाही ना, मी बनवत नाही, मी घालणार पण नाही. पण असं नसतं. काय म्हणतात, आपल्याला जरी आवडत नसलं तर त्यांना आवडती, त्याला आवडती. कारण त्यांनी तर माझं इतकं डोकं खाल्लं, मी काय सांगू तुम्हाला. माझ्या नवऱ्याचं कौतुक सांगायचं तेवढं कमी आहे. लाडाने वाढलेलं आहे ना, ते आपल्याला भोगावं लागतं. ते असं झालेलं आहे माझ्या बाबतीमध्ये, नुसतं लाडावून ठेवलं आहे त्याला. आणि त्याच्यामुळे हे आमच्या नशिबाला आलेलं आहे, नुसतं भोगावं लागायला लागलं आहे. कसं असतं, बायको ही फक्त नवऱ्याला सांगू शकते की तिच्या मनात काय चाललं आहे, काय बाबा प्रॉब्लेम आहे काय. पण जर नवरा ऐकायलाच तयार नसेल आणि नवरा स्वतःच्याच ह्याचं मर्जीचं करत असेल ना, तर कुठे कुठे कधी कधी राग येतो. हां जाऊ आपण, थांब. तर कधी कधी राग येतो अशा गोष्टीचा आणि ना त्याच्यामुळं मूड पूर्ण ऑफ झाला आहे. हां व्हिडिओ काढ, तू पण ये वर, मी तुला काढते व्हिडिओ काढती, ही मला ओरडती. तिच्या पप्पाचं बोलायला लागले की हिला लगेच राग येतो, पण वागतो तसा तो, काय कर. माझ्या नशिबाला नाही चांगलं भेटलं, नाही चांगलं, जाऊ दे, कसं काय असं ना नवरा आहे. आणि काय म्हणतात, सोडून घरी तर नाही बसू शकत. एक एकाचे एक्सेप्ट करतात, आमचे एक्सेप्ट नाही करत. अशा गोष्टी असतं. आज सुख आहे तर उद्या दुःख आहे. काय हे अन्वीचं तर असं काहीतरी झालेलं आहे. पण जाऊ दे, आता नवरा आहे शेवटी, बघतोय घरदार चालू राहतं. त्याच्या घरचे पण म्हणतात आमचा मुलगा घर सांभाळत, आम्ही तर शिकवण माणसाला येडं बनवते ना, तसं माझ्या नवऱ्याचं झालेलं आहे. पण तेव्हा गप बसले, आता नाही गपचूप बसणार. प्रत्येक गोष्टीमध्ये आता सहन करण्याची कॅपॅसिटी माझी संपलेली आहे, त्याच्यामुळं मी उत्तरं देते, मी शांत बसत नाही.
आखनकडं कशाला जायचं? हा, कशाला? हा, कुठं? हा? रडू नको. बोलू का बजरंगबलीला? मग डोळे पुस. मग जाऊ. तर अशा प्रकारे इथं चाललंय, जाऊ. थांब, पिशवी पिशवी घे जा. मग अशा प्रकारे या मॅडमचं आता रडणं चाललेलं आहे. तर अशी होती कहाणी. आणि दोन दिवस ब्लॉग पण माझे आले नाही, कारण कामामध्ये सुचत नाही, डोकं येडं झालं आहे, टेन्शन टेन्शन टेन्शन, त्याच्यामुळं काहीच करू वाटेना. सो चला, असा होता आजचा ब्लॉग. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.